तर नमस्कार मंडळी, आज आहे तिसऱ्या दिवस गौरीपूजन आणि आज गौराईचं विसर्जनसुद्धा आहे. तर कशा प्रकारे या ठिकाणी अजून आमच्या इकडे प्रथा आहे तर ते मी या व्हिडिओ सांगितलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाच सवासनी या ठिकाणी बोलवावं लागतात आणि जे काल गौरीपूजन झालं त्यावेळेस जानवं गौराईंच्या गळ्यात जेवण झाल्यानंतर टाकावं लागतं पिवळा दोरा करून. तर ते जानवंच या ठिकाणी घेऊन पाच माळीच्या ज्या गाठी आहेत तर त्या या या ठिकाणी पाडाव्या लागतात. म्हणजे अकरा एकीच्या आपल्याला चार आणि एकीच्या सात अशा अकरा माळी करायच्या आहे आणि त्याला गाठी पाडाव्या लागतात. तर त्याच्यासाठी पाच सवासणीसुद्धा बोलून आणल्या होत्या. तर अशा प्रकारे सुरू आहे इकडे आमच्या गाठी पाडणं. आणि प्रिया पण गेली आहे मुलांना, कारण सकाळीच क्लास होते. तर खरोखर जो गौराईचा आजचा मान आहे तर तो या ठिकाणी सुरू आहे. तर गौराईंनी अडीचच दिवसाचं माहेर मागितलं होतं, त्यामुळे आज अडीच दिवसच त्या येत असतात. परंतु बघा दहा ते बारा दिवसापासून किती या ठिकाणी फराळ पाणी, घराची साफसफाई, स्वच्छता सुरू होती. आणि आज बघा लगेच दोन दिवस झाले आणि आज तिसरा दिवस आहे. तर किती पटकन दिवस गेले. आणि या गाठी पाडणं झाल्यानंतर लगेच आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे. तर हे बघा आरत्या पाच आरत्या आजसुद्धा घ्याव्या लागतात. अशा प्रकारे गौराईंचा मान पान पण आपल्याला करावा लागतो. आणि आम्ही काढला आहे त्यांना ओटीचं सामान आपल्याला जशा माहेरी गेल्यानंतर ओट्या भरतात त्याचप्रमाणे गौराईंच्यासुद्धा ओट्या भराव्या लागतात. तर ओटीचं सामानसुद्धा काढलं होतं ना. ते बघा आजचा त्यांचा नैवेद्य हा आंबील आणि भाकरीचा असतो, परंतु आज आहे एकादस, त्याच्यामुळे मी दही आणि भातच आणि काही फळंसुद्धा त्यांना ठेवले होते. तर अशा प्रकारे आज त्यांचं या ठिकाणी नैवेद्य हाच आहे. आणि एकादस आल्यामुळे त्यांना आंबील आणि भाकर आज काही करावं लागली नाही, कारण देवांनासुद्धा उपवास असतो. तर म्हणून भगऱ्याचा भात आणि दही त्यांना ठेवलं. आणि आता सुरू आहे पूजा करणं, कारण गाठी पाळल्या झाल्यानंतर अशी गौराईंची पूजा या ठिकाणी करावी लागते. तर पांढरं वस्त्र आपल्याला पिवळं करून घ्यावं लागतं आणि ते गौराईच्या डोक्यावर ठेवून ज्या माळी आपण अकरा माळी या ठिकाणी ठेवल्या होत्या तर त्या माळी त्यांच्या दोघीच्या डोक्यावर या ठिकाणी ठेवायचं आहे. आणि त्यांनी हळदी कुंकूसुद्धा व्हायचं. आणि आमच्या घरी पुढच्या वर्षी अशा गाजत वाजत या आणि आम्हाला चांगला आशीर्वाद या ठिकाणी द्या असं गौराईंना या ठिकाणी सांगावं लागतं. आणि खरोखर खूप मनाभावातून या ठिकाणी सर्वच आमच्या स्त्रिया पूजा करत असतात गौराईंच्या. तर तेच माझं या ठिकाणी सुरू होतं. तर बघा असा पिवळा कपडा अगोदर ठेवावा लागतो त्यांच्या डोक्यावर, नंतर ज्या आपण आता गाठी पाडल्या तर त्यासुद्धा ठेवायच्या आहे आणि त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे, नंतर त्यांच्या ओट्या भरायच्या. तर असं सुरू होतं. तर बघा मुले गेल्यानंतर काल किती त्यांचा दांगडू गोंधळ, घर अगदी भरून गेलं होतं आणि आज गौराईंसुद्धा जाणार आहे, त्याच्यामुळे खूपच या ठिकाणी घर असं हलकं हलकं वाटत होतं ना आणि एकदम असं मनातसुद्धा खूप वेगळीच या ठिकाणी खरोखर देव यायचे म्हटलं तर किती आपल्या आतुरता या ठिकाणी असते. आणि आता जायच्या दिवशी खूप या ठिकाणी आपण सुद्धा नाराज असतो आणि गौराईसुद्धा. तर असं परंतु असो त्यांचा जो मानपान आहे तर तो पूर्णच जशी प्रथा पूर्वीप्रमाणे होते त्याचप्रमाणे अजूनसुद्धा आमच्या इकडे केल्या जाते. आणि खरोखर जसं आपल्याला या ठिकाणी माहेराला मान दिला जातो त्याच ठिकाणी आपण गौराईला सुद्धा मान देत असतो. आणि आता ही पूजा झाल्यानंतर त्यांचे जे मुकुटे आहेत तर ते असे हलवा लागतात. तर अशी सुद्धा आमच्या इकडे प्रथा आहे, कारण गाठी पाडणं झाल्यानंतर त्यांचा पूर्ण असा मानपान झाला असं या ठिकाणी समजलं जातं. त्यानंतर आपल्याला गौराई केव्हा उठवायच्या, संध्याकाळी उठवायच्या की रात्री उठवायच्या, तर हे परंतु ज्या गाठी आहेत तर त्या अगोदर वेळ वेळेच्या आतच म्हणजे दिवस मावळच्या आतच आपल्याला पाडवा लागतात. आणि आता गौराईसुद्धा खाली घेतल्या आहे, तर त्यांना ज्या जाता वेळेस आपल्याला ओटी भरायची आहे. तर बघा किती नाराज सुद्धा जायच्या वेळेस असतात, तर ते आपल्याला नक्कीच या व्हिडिओमधून दिसून येतं. आणि माझी सुरू आहे इकडे गौराईंची ओटी भरणं आणि त्यांची पूजासुद्धा करायची आहे, द दर्शन घ्यायचं आहे. आणि खरोखर पुढच्या वर्षी सोन्याच्या पावलाने आमच्या घरी या असं त्यांना या ठिकाणी आपल्याला दर्शन घ्यायचं. आणि खरोखरच तीन दिवसापासून किती आनंद घरात आणि अगदी भरून गेलं होतं. आणि ते बघा पूर्ण आता गौराईचं या ठिकाणी विसर्जन झाल्यानंतर हा जो सामान असतं ते पूर्ण व्यवस्थित जसेच्या तसंच ठेवावं लागतं पुढच्या वर्षीसाठी. तर त्या सामानाची सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. आणि आता मला पूर्ण हे सामान या ठिकाणी पॅकिंग करून ठेवायचं आहे आणि पूर्ण ही झाडझूड करून जे गौराईचं पूजेचं सामान आहे तर ते आपल्याला गावात, आमच्या गावात पेनगंगा नदी आहे तर त्या नदीत हळदी कुंकू टाकून पूर्ण वटीचं सामान वगैरे टाकून द्यायचं आहे. तर असा माझा आजचा ब्लॉग आहे, तर कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.